नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला Maharashtra राज्यातील पालघर जिल्ह्यात तालुक्याचे ठिकाण असलेले वसई हे गाव आहे. तेथे असलेला एक पुरातन काळातील सुप्रसिद्ध असा भुईकोट किल्ला आहे, जो नरवीर चिमाजी अप्पा यांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातून प्रचंड अशा पराक्रमाने हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. वसई किल्ल्याला भेट देण्यासाठी आपण वसई हे रेल्वे स्टेशनला येऊन पुढे रस्त्यामार्गाने येऊन खाजगी वाहनाने किंवा ST बसद्वारे किल्ल्यापर्यंत सहज पोहोचू शकतो. या किल्ल्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे भरपूर बुरुज असलेली याची भक्कम तटबंदी. या किल्ल्याला दोन दरवाजे असून त्यातला एक दरवाजा मुख्य भूमीच्या दिशेने आणि दुसरा खाडीच्या दिशेने उघडतो. ही जागा किल्ल्याच्या साधारणतः मध्यभागी आहे. सुमारे 3 किलोमीटर लांबीच्या तटबंदीवर असलेल्या 10 बुरुजांद्वारे किल्ल्याचं रक्षण होत असे. या किल्ल्याच्या भिंतींवर अजूनही या संघर्षाची, सामर्थ्याची आणि वैभवशाली इतिहासाची खूण उमटलेली दिसते. आजही इथले भग्नावशेष या प्राचीन साम्राज्याच्या आठवणींना संजीव करतात. या किल्ल्यात बाजारपेठ वसवण्यात आली होती. तसेच वज्रेश्वरीचे देवीचे मंदिरही आहे. चिमाजी अप्पांनी वज्रेश्वरी देवीचे मंदिर vasai killa जिंकल्यावर नवस फेडण्यासाठी बांधले. त्यांनी देवीला प्रार्थना केली होती की जर ते किल्ला जिंकू शकले तर ते मंदिर बांधतील. चिमाजी अप्पांनी 1739मध्ये वसईचा किल्ला जिंकल्यानंतर हे मंदिर बांधले. vasai killa वर्षभर सुंदर वाटतो, पण काही ऋतूमध्ये त्याचं वेगळंच रूप खुलतं. पावसाळ्यात हा किल्ला जणू निसर्गाच्या हिरव्या गालिच्यात लपलेला असतो. फोटोग्राफी प्रेमींना vasai killa म्हणजे स्वर्गच. उन्हाच्या कवडशामध्ये चमकणाऱ्या भग्न भिंती, पुरातन वस्तू, vasai killa म्हणजे इतिहासाच्या सोनेरी आठवणींचे एक जिवंत प्रतीक. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या wow Swati चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.